सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल बकासुर हा मैदानामध्ये का नाही पळाला? नक्कीच बघूया का नाही पळाला. काल मैदान झालं होतं महाराष्ट्र केसरीचं. त्या मैदानामध्ये चिक्याचे जे मालक आहेत त्यांची मुलाखत घेण्यात आली होती. त्या मुलाखतीमध्ये त्यांना प्रश्न विचारला, नक्की बकासुर का नाही आला? त्यांनी सांगितलं बकासुर आणि चिक्या ही जोडी पळणार होती कालच्या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीच्या, परंतु बकासूरच्या घरामध्ये थोडंसं दुःखद घटना घडल्यामुळे बकासूर आपला मैदानामध्ये दिसला नाही आहे. नक्कीच दिसेल आणि नक्कीच बकासूर मैदानात असेल तर सगळी लोकं बघतात, खूप लोकं बघतात. ज्यावेळेस बकासूर मैदानामध्ये नसेल त्यावेळेस शर्यत एवढं कोणी काही बघत नाही आहे. आणि नक्कीच तसंच झालं काल मैदानामध्ये शर्यत बघण्यासाठी लोकांची एवढी म्हणावीशी गर्दी नव्हती, लाईव्हला सुद्धा गर्दी नव्हती, कारण की त्या बैलाचं सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे किती जीव आहे बैलावरती. आणि तो बैल काल कमालच केली असती बैलानं, परंतु शेवटी घरामध्ये दुःखद घटना घडल्यामुळे, घरामध्ये असेल किंवा त्यांच्या तिथे शेजारी आसपास असेल, त्याच्यामुळे बकासूर आपला सगळ्यांना दिसला नाही आहे. आणि नक्कीच बकासूर आता कोणत्या मैदानामध्ये दिसेल हे तुम्हाला माहिती मी देईनच, परंतु बकासूर करमलं नाही, आम्हाला सुद्धा करमलं नाही बकासूर नाही तर, कारण की काही लोक माझ्या कमेंट्समध्ये सांगत होती बकासूर पळणार आहे, बकासूर कोणत्या गटात आहे. मी काल सांगितलंच होतं की बकासूर पळणार आहे. मला अशी अपडेट मिळाली. आता माझ्या काही लोक चांगलीसुद्धा कमेंट्स करतात, त्यांच्या आधारावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवतो, परंतु काही लोक वाईट कमेंट्स करतात, त्याच्यामुळे मग आता बघितलं काल बकासूर नव्हता पळाला तरी माझ्याकडून बकासूर पळणार आहे अशी कमेंट्स गेली, माझ्याकडून वाक्यसुद्धा गेलं, परंतु असू द्या, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. बकासूर आपला कधी पळणार आहे हे माहीत नाही आहे, कमेंट्समध्ये नक्की सांगा, चांगले कमेंट्स करा कधी पळणार आहे. आणि नक्कीच एक आगळा आणि वेगळा विषय, काल शाकीर पठाण यांचा राजा आणि मेहरबान ही गाडी काल डबल पळाली आणि डबल पळाली आणि डबल फॉल झाली. नक्की का कशी काय डबल पळाली, कोणत्या नियमावरती डबल पळाली हे आपल्याला काही माहीत नाही आहे. एक बघितलं, मी सुद्धा बघितलं की गाडी डबल पळताना दिसली ही. आता नक्कीच असा नियम आहे की शर्यतीमध्ये बैल जो आहे तो एकदाच पळणार त्या मैदानामध्ये, दुसऱ्यांदा पळणार नाहीये. परंतु कसं झालं असेल, डबल का पळाला असेल सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस झेंडा पडायच्या आतच गाडी निघून गेली, त्याच्यामुळे गाडी डबल पळाली असेल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि नक्कीच एक दुसरा एक विषय, काल सेमी फायनल होता लखन आणि वादळचा आणि त्या सेमी फायनलमध्ये एक देवा नावाचा बैल होता अशी मला कमेंट्ससुद्धा आल्या. मी बाकीच्या ठिकाणी पण कमेंट्स बघितल्या चॅनलवरती, त्या ठिकाणी सांगितलं जातं आहे की बकासूरची आणि वादळची गाडी जी आहे ती फॉल आहे, निकाल जो आहे तो देवाचा आहे. त्या देव एक नावाचा बैल आहे, देवा नावाचा बैल आहे, त्या बैलाचा निकाल आहे आणि त्या बैलावरती अन्याय झाला. नक्कीच अन्याय नसेल झाला. मैदान जे आहे ते पारंपरिक मैदान आहे, जुनं आणि जाणतं मैदान आहे. मी सांगतो निकाल त्यांना का नाही देण्यात आला. नक्कीच सगळ्यांना वाटत होतं गाडी फॉल झाली, परंतु नाही आहे. ड्रोन चेक केले, लॉबी टचला निकाल आहे, परंतु लॉबीमधून म्हणजेच ज्या फाटीमधून जर बैलाचा पाय पलीकडे गेला किंवा चाक पलीकडे गेलं तर निकाल नाही देणार त्या गाडीला. परंतु गाडीचा चाक जे आहे ते तासात गेलं असेल, त्या फाटीमध्ये गेलं असेल, लॉबी टचला थटला असेल, पाय थटला असेल, त्याच्यामुळे निकाल जो आहे तो लखनलाच मिळाला. त्याच्यामुळे कुणीही वाईट वाटून घेऊ नका, कोणावरती अन्याय वगैरे झालेला नाही आहे. तुम्ही कमेंट्स केली त्याच्यामुळे मी तुम्हाला उत्तर सांगतोय, कारण की ड्रोन्स वगैरे त्या मैदानामध्ये सगळे होते आणि निर्णय हे अतिउत्तम होते. एक छान मैदान भरलं, अशी मैदानं भरणं खूप काळाची गरज आहे. आणि उजेडासकटा फायनल झाला, 73 गट पळाले काल मैदानामध्ये आणि नक्कीच काल चांगलं मैदान भरलं महाराष्ट्र केसरीचं. आणि नक्कीच सगळ्यांना मी तुम्हाला 3 प्रश्नाची उत्तरं सांगितलेत. बकासूर का नाही पळाला कमेंट्स येत होत्या, त्यांना उत्तर दिलं. आणखी सांगितलं राजाची गाडी डबल का पळाली ही सुद्धा कमेंट्स होती, ती सुद्धा मी तुम्हाला कमेंट्स दिली. आणि सांगितलं तुम्हाला की लखनची गाडी फॉल होती, ती सुद्धा उत्तर दिली, लखनची गाडी फॉल नव्हती, लॉबी टचला निकाल असतो. आणि नक्कीच हे 3 कारणं होती ज्या तिन्ही कारणासाठी मी व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला सांगितली माहिती. नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.